जय हिंद साखर संघटना आक्रमक झाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी: दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे आचेगाव येथील जय हिंद शुगर कारखाना यांचे मळीमिश्रित पाणी कारखान्याच्या लगत असलेले सोमनिंग कांबळे यांच्या शेतात दरवर्षी येत असल्याने येथील जमीन नापीक झाली आहे, तसेच पाणी दूषित झाले आहे. सोमनिंग कांबळे हे वारंवार कारखान्याला तसेच प्रशासनाला विनंती करून देखील काही उपयोग होत नाही. त्यामुळे त्यांनी प्रहार शेतकरी संघटना यांच्याकडे दाद मागितल्यामुळे प्रहार संघटना आता आक्रमक झालेली दिसत आहे.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. सोमलिंग कांबळे हे अल्पभूधारक शेतकरी असून जयहिंद शुगर फॅक्टरीचं जे पाणी आहे, दूषित पाणी, ते त्यांच्या शेतामध्ये वेळोवेळी सोडलं जातं. 2021पासून त्यांनी संबंधित कृषी अधिकारी असतील, संबंधित प्रदूषण अधिकारी असतील, संबंधित जिल्हाधिकारी असतील, संबंधित खात्याचे जे जे अधिकारी असतील, त्यांना सर्वांना पाठपुरावा करून, पत्रव्यवहार करून सुद्धा अजूनही जवळजवळ 7 ते 8 किलोमीटरचा आजूबाजूचा परिसर दूषित झालेला आहे. माझं म्हणण्याचं तात्पर्य असं आहे, जेणेकरून की बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, अशा संविधान लिहिणाऱ्या बाबासाहेबांच्या अनुयायांना कांबळे आहेत म्हणून, SC आहेत म्हणून मुद्दाम जाणून बुजून जयहिंद शुगर साखर कारखान्याचे चेअरमन शिंदे असतील, माने पाटील असतील, हे जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत.
दक्षिण सोलापूर तालुक्यात असणाऱ्या इंगळगी गावामध्ये सोमनिंग कांबळे आणि त्यांचा परिवार त्या ठिकाणी राहण्यास आहे. सोमनिंग कांबळे हे अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि आजूबाजूला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे ना इतर समाजाच्या लोकांची शेती आहे. आणि आपण बघत असाल की बाजूला असणाऱ्या जय हिंद नावाचा एक शुगर कारखाना आहे. त्या शुगर कारखान्यामधून घाण पाणी सोडलं जातं आणि हे घाण पाणी मात्र <coughs> सोमनिंग कांबळे यांच्या शेतात आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जातं. आपण बघत असाल की एकीकडे देशामध्ये दोन प्रकारचा जातीवाद सुरू आहे. एक प्रकारचा जातीवाद आहे गरिबांसाठी आणि दुसऱ्या प्रकारचा जातीवाद आहे श्रीमंतासाठी. खरे या दोन जातीमध्येच या ठिकाणी जे आहे ना चढावड सुरू आहे. गरीब व्यक्ती गरीब होत चाललाय आणि श्रीमंत व्यक्ती श्रीमंत होत चाललाय. गरीबाला कशा प्रकारे त्रास द्यायचा याचा उत्तम उदाहरण म्हणजे जयहिंद शुगर आहे. जयहिंद शुगर हे मोठा कारखाना जरी असला 500-1000 कोटीचा, माझ्या शेतकऱ्याची तेवढी जमीन नाही आहे आणि हे गरीब शेतकरी आहे म्हणून त्याच्यावर अन्याय करून त्या ठिकाणी पाणी सोडलं जातं आणि अशा प्रकारे त्याचा पीक सुद्धा उद्ध्वस्त केला जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या देठाला सुद्धा हात लावला तर हात कलम केला जाईल. आज शुकर माना की छत्रपतींचा जर राज्य असला तर जयहिंद शुगरचा जे MD असेल, कारखान्याचा मालक असेल, त्याचा हात कलम केलं गेलं असतं. पण दुर्दैवाने हे प्रशासन झोपीचं सोंग घेतं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.